माझ्या निदर्शनास असं आलं की स्वतः राणे पाटलांनीच काय म्हणलेत.
मंदिराच्या काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी तिची निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण
खासदारांनी आमदारांनी अर्धवट रावाची भूमिका केली.
आता ही स्टेटमेंट केलंय कोणी? त्यांनी स्वतःच केलंय. आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन जितेंद्र आव्हाडांनी ते आंदोलन केलं, तर हे म्हणते षडयंत्र आहे.
तुळजाभवानी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामावरून राजकीय वाद पेटल्याचं पाहायला मिळत आहे. खासदार ओमराजे निंबाळकर आणि राणा जगजितसिंग यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. तुळजाभवानी मंदिराचा गाभारा आणि शिखर उतरवणार असल्याचा आरोप करण्यात येतोय. या प्रकरणावर राणा पाटलांनी मंत्री आशिष शेलार यांच्याकडे बैठक बोलावण्याची मागणी केली, जी आशिष शेलार यांनी मंजूर सुद्धा केली. दुसरीकडे ओमराजे निंबाळकरांनी राणा पाटलांचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्याद्वारे ओमराजेंनी राणा पाटलांवर जोरदार आरोप केलेत. यानंतर आता भाजपनेही ओमराजेंचा अर्धवटराव असा उल्लेख करत आरोपांना जशास तसं उत्तर दिलंय.
ही बैठक लागली कशामुळं? ही बैठक का लागली? इथं आव्हाड आले, जितेंद्र आव्हाड आले आणि त्यांनी म्हणलं की बाबा ही कळस उतरवल्याला, ही मंदिर पाडलेलं तुम्हाला चालणार आहे का? तर मग त्यावेळेस तातडीनं तिथले तुळजापूरचे जे स्थानिक आमदार आहेत rana patil ह्यांनी तातडीनं सांगितलं की हे षडयंत्र आहे. पहिल्यांदा सांगितलं ही षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचा खुलासा करण्यासाठी आशिष शेलारजींनी त्या ठिकाणी बैठक घ्यावी आणि ह्याचा खुलासा करावा, अशा पद्धतीची मागणी आणि त्या मागणी करणारं पत्र आमदारांनी राणा पाटलांनी त्या ठिकाणी आशिष शेलारांना दिलं. आता ती पत्र दिल्याच्या नंतर माझ्या निदर्शनास असं आलं की स्वतः राणे पाटलांनीच काय म्हणलेत.
मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी तिची निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट.
आता ही पत्रकार परिषद विधान भवनाच्या पुढे जी मीडिया आहे त्या मीडियाच्या पुढे जाऊन त्यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जीर्णोद्धार करायचा आहे आणि ते जे मंदिर आहे ते आपल्याला शिखरासकट उतरावं लागणार आहे. आता ही स्टेटमेंट केलंय कोणी? त्यांनी स्वतःच केलंय. आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन जितेंद्र आव्हाडांनी ते आंदोलन केलं, तर हे म्हणते षडयंत्र आहे. आणि ती षडयंत्र आहे म्हणून त्याचा खुलासा करायला कुणाची वेळ घ्यायची? सांस्कृतिक कार्यमंत्र्याची, त्यासाठी बैठक. मग नेमकं बुद्धीची दिवाळखोरी कुणाची झाली, कुणाचं डोकं भांजाळल्यासारखं झालंय ही विचारणं. म्हणून मी ही जी आहे ही मुद्दा मी सन्माननीय आशिष शेलारजींना पाठवला आहे की ही तुमच्याच आमदारांनी केलेलं स्टेटमेंट आहे आणि हे जर षडयंत्र असेल तर मग ही षडयंत्रकारी कोण आहे ती शोधा.
खासदारांनी आमदारांनी अर्धवट रावाची भूमिका केली. अर्धवट व्हिडिओ दाखवून एका प्रकारे जो माणूस तुळजापूरच्या विकासासाठी रात्रंदिवस एक करतोय त्या व्यक्तीची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न केला जातो आणि तमाम हिंदुस्थानची आणि हिंदू लोकांची कुलस्वामिनी असलेली तुळजाभवानी, त्या तुळजाभवानीच्या मंदिराबद्दल संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला जातो. याचा निषेध करण्यासाठी आजच्या मी पत्रकार परिषद आयोजित केली होती. मी आता पत्रकार परिषदेमध्ये पूर्ण व्हिडिओ दाखवला. राज्य पुरातन विभागाचा जीर्णोद्धाराच्या बाबतीत, मंदिराच्या बाबतीत जो अहवाल प्राप्त झाला होता आणि त्या अहवालानंतर काय केलं पाहिजे त्या अहवालाच्या अनुषंगाने राणा जगजित पाटलांनी एक आपली भूमिका व्यक्त केली होती. त्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की पुरातन खात्याच्या अहवालानुसार हे मंदिर कळससहित खाली करावं लागणार आहे, परंतु आम्ही भारतीय पुरातन खात्याकडे जाऊ आणि त्यांचा आणि महाराष्ट्रातला राज्य पुरातन आयोगाचा दोन्हीचा अहवाल आम्ही महाराष्ट्र सरकारकडे सादर करू.